गातच राहावे. झाले गेले विसरून जावे, पुढे पुढे चालावे, जीवन गाणे गातच राहावे, जीवन गाणे गातच राहावे.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण ऐकत आहात संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन. मागील भागामध्ये ऐकलं, आम्ही नारायणगावला गेलो, तानबान मी त्याच्या संबंधित व्यक्तीशी बोललो, ती व्यक्ती पाहिली मी, तिच्याशी थोडीशी चर्चा केली, बऱ्यापैकी जाणून घेतलं ही व्यक्ती कशी, खरंच का तानबा प्रेम करती का, तिचं भविष्य काय आहे पुढचं, तिचे विचार काय आहेत, तिची वागणूक काय आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मला जाणून घ्यायच्या होत्या. कारण तानबासाठी जी मनामध्ये व्यक्ती आहे ती ती खरंच का तानबाचं पुढे काही चालणार आहे का, काही होणार आहे का चांगलं, या गोष्टी मी तिथपर्यंत जाण्याचं कारण होतं. नारायणगावला जाण्याचं कारण म्हणजे एकतर माझा हा मित्र आपल्यासाठी काहीही करायची तयारी होती, म्हणून मला त्याच्यासाठी तिथपर्यंत यावं लागलं. कारण ती व्यक्ती पाहिल्यानंतर खरंच का तानबाचं भविष्य चांगलं होणार आहे पुढे का काहीतरी होणार आहे, यासाठी मी जाणून घेण्यासाठी मी गेलो होतो. ती पाहिली, सर्व झालं गोष्टी, आणि मग तिथून आम्ही बाहेर पडलोत. आणि तानबा उत्सुकता, तानबाला म्हणजे उत्सुकता कशी की काय झालं मग आता, काय म्हणतो मी काय नाही, वाट्याने बोलायला लागला असा. मी म्हणलं नको थांब, म्हणलं थोडंसं आपण आता आराम करूया आणि मग थोडंसं मग बोलतो मी. म्हणून मी आलो लॉजवर, थांबलो. मग त्यानं थोडंसं बसलं की काढली गप्पा, म्हणले तुम्हाला कशी वाटली? अरे बाबा कशी वाटली म्हणजे चांगली का नाही? हो चांगली की म्हणलं. मग काय म्हणणं आहे तुमचं? माझं म्हणणं आहे तानबा, हा जो नाद आहे ना तुझा, ही सोडून द्यावा. तानबा लगेच हम्म हम्म सोडून द्यावा म्हणजे काय तुम्हाला दिसलं? मला सर्वच काही दिसलं. ही तुझ्या उपयोगाची नाही. तू जी समजतोत ना की तुझ्यावर तिचं प्रेम आहे, अगर ती काही सर्व खोटं आहे. कारण ती व्यक्ती कुणावरही प्रेम वगैरे करत नाही, फक्त प्रेमाचे ही नाटकं असतात त्यांची. ती एक कलाकार आहे.
आणि कलाकार, तू बी कलाकार आहेस एक, ते तुला कामानिमित्त बोलते. अगर तुझं ते समजा तुझी कला आवडत असेल म्हणून ती बोलणं आहे, याचा अर्थ असा समजू नको की तुझ्यावरती प्रेम करते आणि असं वगैरे काही नाही म्हटलं तिच्याकडे. आणि तिची वृत्ती सांगतो, तिचं दिसणं बघितलं मी, ती काय चीज आहे ती बघितलं, तुझ्या सा हितासाठी बोलतो, थोडासा राग आला तर येऊ दे. ही तुझ्या मापात बसत नाही. तिचं जी देह आहे तिला पैसा पाहिजे. तिचा बिझनेस आहे. कसा बिझनेस आहे? पैसेवाले लोक गाठायचे. जो पैसा फेको तमाशा देखो. जे लोक तिला पैसा खर्च आणि त्याच्यावर ते तिची कला सादर करणं, त्याला प्रेमाचं नाटक करणं, प्रेमाच्या नाटकात जाळ्यात ओढणं, हे तिची वृत्ती आहे आणि ती तिचं नैसर्गिक आहे. आणि विशेष म्हणजे तू आकर्षित होण्याचं कारण म्हणजे तिच्यामध्ये, तिच्या शरीरामध्ये एक आकर्षण शक्ती आहे. आलं लक्षात? तिच्या शरीरामध्ये एक आकर्षण शक्ती आहे, पुरुषांना आकर्षण करण्याचं. आणि त्या शक्ती असल्यामुळे नैसर्गिक शक्ती तिच्याकडे ते, आणि त्याच्यामुळं ती आकर्षित होतात. तूच काय, कुणीही होऊ शकतं, कुणीही होऊ शकतं. कला आणि ती शक्ती ह्या दोन्हीचा संगम आहे म्हटलं. त्याच्यामुळं साहजिक माणूस तिच्याकडे आकर्षित होतो. तिचं बोलणं, तिची असं बघ बोलण्याची ट्युनिंग ही माणसाला आकर्षित करते. आणि काय होतं म्हणलं, तू आकर्षित होण्याचं कारण सांगतो. ती बोलली की प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक व्यक्तीला वाटतं की ती खरंच आपल्यावरच प्रेम करते, एवढी ती बोलती, त्या स्टाईलमध्ये बोलते, कमी बोलते, पण स्वतःकडे आकर्षण करण्याची क्षमता आहे तिच्याकडे, एक कला आहे तिच्याकडे. त्याच्यामुळे प्रत्येक माणूस जो समजा तशा उद्देशानं समजा तर ती आकर्षित होतो तिच्याकडे. मग ती काय करती, जो पैसा पुरवतो, म्हणजे पैशाचा आहे, ही श्रीमंत आहे का, त्याच्याकडून आपल्याला काय मिळतं, किती मिळतं हे बघती. ही प्रेम कुणावरच करत नाही, ती कुणावरच नाही, तिला फक्त पैसा प्यारा आहे. लक्षात घे, तू पैसे पुरवू शकत नाही, तुझ्याकडे रुपयाची तुझं खरं नाही, रुपयाची काही, हां, ते पैशावाल्याचा कार्यक्रम आहे तो. तू एक कलाकार आहेस म्हणलं, तू एक जादूगर आहेस, कलाकार असं आहे. तू तुझ्या जादूच्या ह्याच्यावर तिला जिंकण्याचा प्रयत्न केला असशी तर ही फेल आहे म्हटलं.
आणि तू मला सांगतो ना म्हणलं मंत्रसाधना करून तिनं तुम तुला हे करावं. अरे मंत्रसाधना करून समजा ती तुला बोलेल, ही होईल, हां काय होऊ शकतं, परंतु तिचं मन परिवर्तन होत नाही ना. कारण तू तिचं मन परिवर्तन करण्यासाठी तिला पैशाची खूप गरज आहे, म्हणजे पैसा हवा आहे तिला. आणि पैशासाठी करणारी बाई ते, आणि अशा व्यक्तीच्या कधीही नादाला लागायचं नसतं म्हटलं. जे पैशासाठी प्रेमाचं नाटक करतात ना, काहीतरी प्राप्त होण्यासाठी, अशा व्यक्तीच्या कधीही नादी लागायचं नसतं रे. नाही पण माझं प्रेम, अरे तसले तसल्या प्रेमाला कुठं विचारती? प्रेम प्रेम काही नसतं रे म्हणलं. हे प्रेम प्रेमाचे नको भानगडीत तू. कसलं प्रेम? प्रेम करायचं तर जगू शकतोस का तिला तू? हां ठीक आहे, तिनं सगळं सोडून दिलं तर तिला ती आई सारामध्ये तू जगू शकतोस का? आहे का तुझ्याकडे क्षमता तेवढी? तू बघितलं तर आज इथं तर उद्या तिथं म्हटलं. सतरा जागेवर फिरणारा शिळीसारखा चेंडे तोडतो म्हणलं. तिच्या मेकअपचा खर्च होईल का म्हणलं? होतं का रे? काही कुणाला उग एखाद्या उंदरानं म्हणलं त्या उंटाच्या शेपटीचा मुका घ्यायचा प्रयत्न करून लागतंय म्हणलं. ती उंट किती उंच, त्याची शेपटी इतकी इतकीशी, उंदीर कुठं खाली, आपण उंदरासारखेच म्हणलं ते आहेच का नाही? तिची तुझी लेवल आहे का म्हटलं? ती पैशात खेळणारी बाई म्हटलं. लोकाला भुलवायचं, लोकांना घुमवायचं, तिच्यावर प्रभाव टाकायचा, हे तिचं आहे म्हटलं. तो त्याचा बिझनेस आहे तो. ते प्रेम वगैरे काही नाही तिच्याकडे, प्रेमाची जागा माया असं काहीच नाही तिच्याकडे. ती तुझी समजतोस ना, ती अजिबात नाही तिच्याकडे, अजिबात नाही. नाही नाही चांगली, अरे बोलते म्हणजे ते तर तुझा गैरसमज आहे म्हटलं. ते बोलती तशी नाही. बोलणं आणि करणं याच्यात लई फरक असतो म्हणलं. वरोपचारी माया दाखवणं, वरोपचारी प्रेम दाखवणं, आणि अशा वरोपचारामध्ये जर फसतात ना पुरुष, प्रेम हृदयातून असावं म्हटलं. नाही पण तुम्ही काहीतरी करा ना. म्हणलं मी काय करू? नाही तसंच तुम्ही काही पूजा पा अगर तुमचे काय मंत्र वगैरे असून तिला माझ्या असं आपलंसं करा ना. अरे रे रे रे, काय तुझ्या पुढे डोकं हाणून घ्यावा खरं म्हणलं.
अरे ही असं करून कसं शक्य गोष्ट आहे? मग हां ठीक आहे, तुला ती बोलेल, हे होईल, पण तिचं मन जे आहे, तिचं जे तिचं जे ध्येय आहे, तिचं जे टार्गेट आहे म्हटलं, तिचं टार्गेट आहे ऐस आरामामध्ये चांगल्या पद्धतीनं राहायचं, पैसा काढायचा समोरच्या व्यक्तीकडून पैसा, आणि जी पैसा ज्याच्याकडे नाही त्याच्याकडे ती आकर्षित होत बी नाही. ते बोलण्यातून ती प समोरच्या व्यक्तीचे पैसा किती तिच्याकडे, पैसा देऊ शकतो का, आपले लाड सगळं करू शकतो का, त्यावेळेस ती प्रेमाचे जाळं टाकती म्हणलं, खोट्या प्रेमाचं. लक्षात आलं तुझ्या? ते तुझ्यावर काही केलं नाही, ती तुला एक कलाकार म्हणून बोलत होती, तुझा जोकर केला म्हणलं वागा. तुला माहिती आहे का म्हणलं मेरा नाम जोकर सिनेमा बघितलास का म्हणलं राज कपूरचा, माहिती आहे ना? त्यातला जोकर आहे ना तू, तोच म्हणलं तू. सिनेमातला जोकर आहे ना, जोकर सर्कसमध्ये प्रत्येकजण, याचा अर्थ सगळेजण टाळ्या वाजवतात त्या जोकरचं एखादं काही केलं, याचा अर्थ असं नाही की जोकरवर प्रेम करतात, जोकरवर त्या माणसावर प्रेम असं नसतं म्हटलं ते, ते फक्त त्याच्या कलेवर प्रेम केलेलं असतं. तसं तिनं तुझ्या कलेवर, तुझी तुझं जे हात साप आहे, वाजवण्याचा हात साप आहे, अगर काही नक्कला करतोस, काय जी कला सादर करतोस, ह्या कलेविषयी त्या व्यक्तीला आवड आहे. तुझ तुझ्या तुझ्याबरोबर तिला संसार करण्याचा असला आवडाचा नाही प्रकार तिच्याकडे. ती तुझ्या कलेला मानते, याचा अर्थ असं नाही की तुझ्यावर प्रेम करते. हे जाणून घेतलं ना, म्हणून तर मी आलो ना म्हणलं, कारण तुझा काहीतरी गैरसमज व्हायचा आणि काय व्हायचं हे तू डोक्यातलं काढून टाक, खूळ काढूनच टाक. नाही नाही तुम्ही म्हणता ते खरं आहे, तुम्ही म्हणतात ते खरं आहे, म्हणलं खरंच आहे रे. उगं कसं असतं माणसाचं एखाद्या व्यक्तीमध्ये मन गुंतलं ना म्हटलं की बरं गुंत नका, पण ती समोरची व्यक्ती त्या पद्धतीची पाहिजे. खरंच मन गुंतवायला काही अडचण नाही, खरा प्रेमाला पैसा ही काही लागत नाही, रंग रूप काही नसतं म्हणलं. प्रेम जर खरंच हृदयातून जर प्रेम असेल ना तर ती व्यक्ती किती गरीब आहे का श्रीमंत आहे, इथं श्रीमंतीचा आणि गरिबीचा काही भेदभाव येत नाही, काळा गोऱ्याचा काही संबंध येत नसतो, दिसण्याचा सुद्धा. प्रेम आंधळं असतं खरं प्रेम, आणि ते कुणावरही बसू शकतं म्हटलं. खरं असेल तर. जर तुम्ही प्रेमाच्या बदल्यात काहीतरी समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करत असताल म्हणून प्रेम करून दाखवत असाल तर ते टिकत नसतं म्हणलं.
हे होत नाही का म्हटलं. बऱ्याच गोष्टीत काय मुलांची काही त्या व्यक्ती समोरच्या व्यक्तीकडून दुसरीच अपेक्षा काही असतात आणि प्रेम करून दाखवतात. मुली तशा पद्धतीनं त्यांच्याकडून मुलांकडून काहीतरी वेगळी अपेक्षा असतात आणि प्रेमाचं दाखवतात, मुलं फसतात म्हटलं. असं बी ना म्हटलं. हे प्रेम, खरं प्रेम न बोलताही हे होतं म्हटलं, आणि अंतर्मनातून अंतर्गत असतं ते, वरून दाखवायची काहीच गरज पडत नाही. त्याच्यामुळं तू असल्या भानगडीत पडू बी नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही बाई जी आहे ही बाई ते विचित्र आहे म्हटलं. ते दि तुला दिसायली सुंदर आहे, हां सुंदर असलं काय करायचं आहे. अरे बाबा इकडे बघ तानजी, एक लक्षात घे, सोन्याची सुरी म्हणून काय पोटात खुपसून घ्यायची नसते. ती सुरीचा सुरीसारखाच वापर करावा लागतं. तू विनाकारण त्या डोक्यात घेतलंस की रे म्हटलं, कुळ मस्त बायको आहे म्हटलं, उगाच या असल्या काय भानगडीत पडल्यास, काय गरज आहे. लय तुला प्रेम करायचं ना बायकोवर कर ना म्हणलं प्रेम तुला लयच, असं कुणावर बी नको ना. हे असल्या बाहेर बाजारूचं काही खरं नसतं रे म्हटलं, बाजारूचं काही खरं नसतं. काही नको, या असल्या भानगडीत पडूच नको तू. आणि तुला अजून एक सांगतो मी कशा मताचा आहे ते. मी अशा मताचा आहे की बाई, घरच्या बाईनं, जी आपली पत्नी म्हटलं जे तुझी आहे ते, त्या बाईनं जास्त फक्त प्रपंच बघावा, घरातलं समजा काय मुलांचं संगोपन चांगल्या रीतीनं करावं, संसार चांगला करावा. आणि पुरुषानं, नवऱ्याचं काम काय आहे की बायकोला चांगल्या प्रकारे जगवणं, तिच्या आवडीनिवडी जपणं आणि तिला आनंदी ठेवण्यासाठी काय गरजेच्या आहेत वस्तू ती पुरवणं, हे नवऱ्याचं काम आहे. बायकोनं कमाई, बायकोकडून कमाई करून घ्यायची आणि आपली काही कमी म्हणून संसार करायचा असंही नाही. जो बायकोच्या कमाईवर, मला तुझ्या लक्ष लक्षात आला असेल मला काय बोलायचे ते म्हटलं, तुझा उद्देश कळला म्हणलं मला पण, की तुझं असं मत आहे की ती बाई पैसे काढते, अगर पैसे कलेच्या ह्याच्यातून मिळतील, अगर काही होते मग तू आपलं तिच्या ह्याच्यावर चलतील, हे चुकीची गोष्ट आहे म्हणलं. बाईच्या जीवावर खाणारा विचार तुझ्या मनात आहे म्हटलं, आणि तो विचार काढ म्हणलं. माझ्याकडे लागला बघायला, असं कसं काय म्हणलं, तसंच आहे म्हणलं.
तसंच आहे तुझ्या मनात, तुला काम करायचं काही कळत नाही. मला ही कला कला इकडे बघ, एक तर तू काय करायला, चूक तुझी अशी एवढी म्हटलं की तू कुठलं तरी एक, मी म्हणत नाही की तू हे करू नको, सगळ्या कला असू दे, कला मला पण अवगत आहेत काय बऱ्याचशा करायत, पण तू कला जी करतोस ना, पण कुठल्या तरी परिपक्व होऊन त्याची जेणेकरून तुझा प्रापंचिक जो आहे आर्थिक बाजू, ते सगळ्या गोष्टी तुला चार पैसे चांगल्या प्रकारे मिळावे असं काम धंदा कर म्हटलं. असं उधळत फिरून आज घडीतच म्हणलं बँडमध्ये जातो, कधी कधी तमाशात जातो, कधी तमाशातला आर्गन वाजवतो, कधी बँडमधलं तर आर्गन वाजवतो, कधी जादूचेच प्रयोग करतो, कधी कुठं इकडंच छावछूच्याच हे करतो, सीझन प पोत्राचंच काहीतरी करतो. असं नाही करायचं रे बघा. तू कर, तुला आवड आहे करण्या, पण जेणेकरून तुझं जे आहे ना जीवन, समजा आर्थिक बाजू तुझी आहे, त्याला चांगले पैसे मिळणारं काम कर. कुठली कलेतून मिळव, काय करायचं ते कर, पण तुझा प्रपंच चालला पाहिजे, तुझ्या बायकोचा खर्च झाला, लेकरांचा खर्च झाला पाहिजे, सगळंच भागलं पाहिजे तुझ्या या कुठल्या तरी एखाद्या गोष्टीनं, आणि याच्यावर लक्ष दे. हे असंच भटकत फिरू नको. तुला कदाचित माझा राग येईल म्हटलं, तू गुरु म्हणतो ना मला, मग गुरुचं काम आहे तुला सांगणं. हे तुझं जे आहेत ना हे असलं, एकतर तू चूक काय कर, एकतर तू स्थिरता नाही तुझ्या जीवनात, घडीत थोडं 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 काही नाही, ही काहीतरी ही काहीतरी कुठंतरी चांगलं काम कर, कोणतं तरी चांगलं काम कर. आता माझा तो प्रश्न जर तुझ्या डोक्यात म्हणतो तुम्ही नाहीत काम, पण माझं वेगळं आहे म्हटलं, मी तुझ्यासारखं करत नाही म्हटलं. मी काही कुणाचा संसार उद्ध्वस्त, मी एखाद्या बाईचं लग्न केलंय, मी आज असं लग्न करून मी काय असं फिरायलो असं नाही. ज्या वेळेस लग्न करील ना म्हटलं त्यावेळेस मी स्थिरच असेल म्हणलं. मी जोपर्यंत कुणी आपल्या कुणाचे ओझं नाही या उद्देशाने मी असं करतो, याचा अर्थ असा नाही मी कुणातला दुखवलं नाही, तुझ्यासारखी बायको केलेली नाही मी, तुझ्यासारखी काही लेकरं नाहीत मला, माझ्या मागं काय आहे आता, जे आईवडील आहेत ते काय ते आमचं पोटापुरतं चालतं, त्याच्यात काही नाही, जबाबदारी नाही ना माझ्यावर, म्हणून मी करू शकतो, असं फिरू शकतो, काहीही करू शकतो. पण तुझ्यावर जबाबदारी, कुटुंबाची जबाबदारी, तू काहीतरी चांगलं काम कर आणि असल्या फालतू गोष्टीमध्ये मन गुंतवू नको. आणि ही जी बाईचं आणि बाई बाई म्हणतो ना तू, तुझं मी करून बी दिलं असतं, म्हणूनच आलो इतक्या दूरवर, इतकं दूरवर फक्त तू दोस्त आहेस, जिवलग दोस्त आहेस माझा, तुझी माया आहे माझ्यावर, आणि ह्या प्रेमाखातर मी तुझ्याकरता आलो म्हटलं एवढ्या दूर.
मला कळत होतं, पण म्हणलं प्रत्यक्ष बघावं त्या बाईला आणि बाई काय चीज आहे आणि मग तुला ते सांगावं. जर बाई खरंच जर चांगली असती, खरंच जर तुझे जर खरंच तुझं जर जीवन चांगलं पुढे होणार असेल तर मी तुला म्हटलं असतं, मी पण मंत्र साधना केली असती ती वंश करण्याची, तिला आकर्षण करण्याची, तुझ्याकडे आकर्षण करण्याचं. पण मुळात तिची माया प्रेम ही तुझ्यावर नाहीच ना, थोडं तरी असाय पाहिजे रे बाबा. त्या दृष्टीनं ती पाहतच नाही तुझ्याकडे. तू एक कलाकार आहेस, फक्त कलाकार म्हणून बघते ते. ते आयुष्याचा विचार करत नाही, आयुष्याचा विचार कोणाबरोबरच करत नाही ती. तिला फक्त पैसे पाहिजे, तिला संसाराचं एवढं काही नाही, ती दाखवते फक्त. आणि अशाच गोष्टीला लोक फसतात. बरेच जणांचे संसार उद्ध्वस्त झालेत का नाही म्हटलं, तू तमाशात काम करतो, लोक बरबाद झाले म्हटलं त्या गोष्टीला, अशा नादी लागून. हे वरल्या मनाला, वरल्या बनावट प्रेमाला लोक भुलतात म्हणलं. आणि तू पण कलाकार त्यातलं तुला माहीत असताना तू जर तसा प्रेमात पडलास, अवघड गोष्ट आहे रे म्हणलं. पण पडलास ते पडला, पण तुला प्रपंच आहे म्हटलं. हे प्रपंच असताना तू काय गरज आहे तुला? ठीक आहे, तू प्रपंच तिच्यापासून तुला काही उत्पन्न होऊन तुझी बायको जगू शकतोस का? ती देते का तुला? नाही देऊ करू शकत. तुला मायानं चहा पाजीन, जीव खाऊ घालीन, बस उठ ये जा असं म्हणून. पण आर्थिक पैसे म्हणजे आर्थिक बाजू, पैसा वगैरे तुला देऊन तुझा बघ म्हणेन, तुझ्या बायकोचं घर खर्च, लेकराबाळाचा खर्च बघ धरी तुला दहा पाच हजार रुपये आणि जा गावाकडे देऊन या जा, असं म्हणू शकते का? नाही म्हणू शकत ती. फक्त तुझ्याकडे ती कलाकार या ह्यानं बघते म्हटलं, जोकर सारखं म्हटलं. ती प्रेमा प्रेमाचं काही नाही, प्रेमाचं बनावट पण आहे, ते तुझ्यावरच नाही कुणावरच करू शकत नाही, कुणावरच प्रेम, प्रेमाचं नाटक फक्त करते म्हणलं ती. एक कलाकार आहे म्हटलं, तुला एवढं बी समजत नाही कर म्हटलं. काय नाही गप्प हो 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 करून बसायला, ऐकून घ्यायला लागला. आणि मी तुला सांगतो, आता आलो झालो, आता पण जायचंय म्हटलं, पण तू हे डोक्यातलं काढून टाक खूळ. मला वरीच हो हो म्हणताय, पण त्याच्या डोक्यात काय चाललं हे मला कळत होतं. त्याचा काय डोक्यातला म्हणजे ती खूळ होतं त्या बाईविषयीचं, ते काही चाललेलं नव्हतं. ती फक्त मला हो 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 करत होता, हे पण लक्षात येत होतं माझ्या. त्याला एकच दुःख होतं की मी काहीतरी मंत्रसाधना करावी आणि काहीतरी करावं. मग ते प्रतिउत्तर काही दिना गेला, हो ला हो हो ला हो हो ला हो करायला लागला. की म्हणलं मग आता म्हणलं ही नाराज व्हायला लागलाय. मी म्हणलं ठीक आहे म्हटलं, तरीही म्हणलं एवढं सांगून बी तुझ्या डोक्यातली जातच नसेल ती, तर मी तुझ्याकडे आकर्षित करण्यासाठी मी मंत्र साधना करतो, पण लक्षात घे, ते आकर्षित होईल, तू तिच्या सहवासात राहशील बी, हे बी सांगतो, परंतु ती व्यक्ती तुझ्यावर पूर्ण म्हणजे जीवन तिचं तुझ्यापुढं समर्पित करू शकत नाही, एवढं सांगू शकतो. कारण ती मुळात तशी नाही, मुळात ती तशी नाही, ती फक्त एक बिझनेसमॅन आहे, ती बिझनेसमॅन. तिच्यातले जे गुण आहेत ना म्हणलं, बिझनेसमॅन म्हणजे कुठला बिझनेस करते, ही फक्त कलेचा बिझनेस करून लोकांना आकर्षित करणं, लोकांच्या नजराला घुमवणं, त्याला प्रतिसाद दाखवणं वगैरे वगैरे वगैरे. कुणालाच नाही म्हणत नाही म्हटलं ते, तूच काय, तिचं कामच आहे ते. ती काय अशी अशी घरगुती काय म्हणलं गृहिणी काय, ती ती कलाकार आहे म्हटलं. हं? तुला करायचं मी हां तुझे तुला मी तिनं बोलावं, हे करावं, हे मी करू शकतो म्हटलं, काही नाही, त्याला अर्थ नाही, पण करतो बाबा, शेवटी तू माझा दोस्त आहे, तुझ्यासाठी मी ही गोष्ट करील, तुझ्याकडे तिनं आकर्षित व्हावं ह्या गोष्टीसाठी मी करू शकतो. पण तुझं जे स्वप्न जर काही असेल ना तर ते काही शक्य नाही, कारण ती मुळात तशी नाही म्हटलं. आणि ती तशी असतील, काही बाधा येत असेल, कारण समजा तुम तिचं तिचं तुझ्याविषयी काहीतरी तसं मत असेल आणि कुणीतरी तिसऱ्या व्यक्तीमध्येच ती काहीतरी करत असेल तर आपण तिसऱ्या व्यक्तीला आपण बाजूला करू शकतो म्हणलं. पण ती तशी नाही, ती तिसरा नाही, तिसरा नाही, चौथा, किती बी तिला ती कुणाला नाही म्हणतच नाही म्हटलं, तिला तुझ्या भाषेत सांगायचं तर ती कुणाला नाही म्हणत नाही म्हटलं. ती प्रत्येकाला होकारच देते, प्रत्येकावर प्रेम तुझं, तू मला खूप आवडतो, तुम्ही खूपच चांगले, ती प्रत्येकालाच बोलते म्हटलं, ती कुणालाच नावं ठेवत नाही. प्रत्येक तिच्याकडे येणाऱ्या व्यक्तीवर ती प्रेम करते, तिला लय आवडलं असं दाखवते. म्हणलं मी एक वीस मिनिटात तिच्याकडे बघून निरीक्षण केलं रे म्हणलं मी तिचं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला गोड बोलते, प्रत्येक व्यक्तीला मी तुमच्यावर खूप विश्वास आहे असं दाखवते म्हणलं, बोलण्यातून बघण्यातून तिची कला येते. आणि ह्या कलेला बावचळ असतो म्हणलं. तू बावचळण्याबद्दल नाही, ते कुणाला नाही म्हणत नाही, त्याच्यामुळं तू टेन्शन घेऊ नको. हां, तुला आता तुला एकट्याला म्हणलं की तुला ते उद्याच्याला कुणी त्याच्याकडे बोलायला लागलं तिला की तुला राग येऊ शकतो म्हणलं, मग तिथं जमणार नाही म्हटलं. त्याच्यामुळं हे डोक्यातलं खूळ काढून टाक आणि आता झोप. मला बी झोपू दे, ताटून गेलोय म्हणलं, जरा आराम करू दे, सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे म्हणलं, आपण घरी पोहोचलो पाहिजे संध्याकाळपर्यंत. झोप आता, नको तिला डोक्यात घेऊ, असं डोक्यात घेऊन नाही चालणार. बाईचा नाद म्हटलं एकदम बरबाद करणार असतं तानाची.
तर झोप, करा आराम. तर मंडळी, पुढे त्यानंतर काय झालं, आम्ही गावाकडे गेलो, ह्या गोष्टी आपण ऐकणार आहोत. पुढे तानाजीनं काय पुढे काही केलं असेल का, मला काय सहाय्य केलं आहे का, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. पुन्हा माझ्या मुली बघण्याचा कार्यक्रमात काय काय भानगडी झाल्यात वगैरे हे बी ऐकायचं आहे आपल्याला, पण पुढील भागामध्ये. तर मंडळी, आजचा भाग आपण इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्याच्या पुढील कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा आणि ऐकत राहा संघर्ष जीवनाचा मार्ग शिवभक्तीचा, हे माझं आत्मकथन.